ठाण्यात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बंजारा मेळावा पार पडणार. रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ठाणे घोडबंदर रोड आर मॉल जवळील एम एम के हॉलमध्ये राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य बंजारा मेळावा पार पडणार आहे. सेवा फाउंडेशन महाराष्ट्र आयोजित या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबई येथे बंजारा भवनासाठी पाच हजार चौरस फूट एवढी जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांना त्यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात येणार आहे. तसेच आमदार प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या मतदारसंघात बंजारा समाजभवनासाठी जागा देणार असल्यामुळे त्यांचा देखील नागरी सत्कार ठेवण्यात आला आहे. सरकारच्या वतीने ठाणे जिल्ह्यात शासकीय भूखंडावर बंजारा सांस्कृतिक भवन बांधण्यात यावं. सा आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार माजी मुख्यमंत्री महानायक वसंतरावजी नाईक साहेब यांच्या नावाने असलेल्या ठाणे रोड वरती महानायक वसंतरावजी नाईक महामार्ग अशा आशयाचा मोठा फलक लावण्यात यावा. गोरबोली बंजारा भाषेला संविधानाच्या आठव्या सूचीत समाविष्ट करण्यासाठी केंद्र सरकारकडे शिफारस करण्यात यावी.
यांच्यासह आमदार
विश्व कल्याणकारी प्रार्थना करून संबंध मानवजातीला परोपकारी जीवन जगण्याचे संदेश देणारे जी भविष्यवाणी केली ती तंतोतंत खरी ठरत आहे.
प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर साहेब, आमदार निरंजन डावखरे साहेब, त्याचबरोबर ठाण्याचे खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांना देखील आम्ही निमंत्रण दिलेलं आहे.
असे संत श्रेष्ठ सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त पंधरा फेब्रुवारी रोजी शासकीय सुट्टी जाहीर करून सेवालाल महाराज यांचा सन्मान करण्यात यावा असे बहुउद्देशीय घेऊन हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. सदर मेळाव्यात प्रमुख पाहुणे म्हणून मंत्री संजय राठोड, खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे हे देखील उपस्थित असणार आहे. विशेष उपस्थिती म्हणून धर्मगुरू महंत जितेंद्र महाराज, बंजारा नेते श्री किसनभाऊ राठोड, शंकर शेठ पवार, विलास भाऊ राठोड, अध्यक्ष राष्ट्रीय बंजारा परिषद, महासचिव पुंडलिक भाऊ राठोड यांच्यासह हजारो समाज बांधव उपस्थित राहणार आहे, अशी माहिती संयोजक श्री अनिल राठोड यांनी दिली.
आम्हाला एकत्र येण्यासाठी किंवा कोणताही सांस्कृतिक कार्यक्रम करण्यासाठी एखादी व्यासपीठ उपलब्ध करून द्यावा अशी मागणी मी आमदार प्रताप सरनाईक साहेबांकडं केली होती, म्हणजे आमच्या कृती समितीकडून सगळ्या मिळून. तर आमदार प्रताप सरनाईक साहेब ही मागणी या मेळाव्यामध्ये घोषित करणार आहे.
तर काय सांगाल, आज पत्रकार परिषद घेण्यात आली, काय नेमकी तुमची भूमिका?
अ, मॅडम, अ, ठाण्यामध्ये बहुसंख्येने बंजारा समाज वास्तव्य करतोय. ह्या बंजारा समाजाच्या काही समस्या आहेत, ह्या समस्याचा निराकरण अ, माननीय मुख्यमंत्री यांच्याकडून व्हावा. आणि दुसरी गोष्ट आहे, अ, माननीय मुख्यमंत्र्यांनी नवी मुंबई अ, बेलापूर येथे अ, बंजारा समाज भवनासाठी पाच हजार स्क्वेअर फूटची अ, जागा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानिमित्त आम्ही मुख्यमंत्र्यांचा नागरी सत्कार आणि प्रताप सरनाईक जे आमदार आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी अ, आम्हाला समाज भवनासाठी जागा देणार आहेत आणि त्याच्यामध्ये ते घोषणा देखील करणार आहेत. त्यांचाही नागरी सत्कार आहे आणि या नागरी सत्कारासाठी संपूर्ण ठाणे परिसरामधील बंजारा समाज उपस्थित असणार आहे आणि हा नागरी सत्कार आणि प्लस काही मागण्या आहेत त्याकरिता हा बंजारा मेळावा आयोजित करण्यात येणार आहे.
समस्त ठाणेकरांना काय आवाहन कराल आणि कधी कुठे हा कार्यक्रम
हां, हा कार्यक्रम रविवार एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या रोजी ठाण्यातील Ghodbunder road M M K hall R mall जवळील एम एम के हॉल येथे दुपारी तीन ते सहाचा टायमिंग आहे. यावेळेस तो मेळावा पार पडणार आहे.
ओके.